नमस्कार लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना दिवाळी आणि भाऊबीजचा मुहूर्त हुकला तर आता लाडक्या बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत. त्यांना ऑक्टोबर हप्त्यासंदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे. नवीन बातमी, नवीन मोठी खुशखबर समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो बघा, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ही योजना सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. यातच बघा, एका वर्षात 18,000 रुपयाचा लाभ मिळतोय. आतापर्यंत योजनेचे एकूण 15 हप्ते मिळालेले आहेत. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर महिलांना या योजनेचे पैसे मिळत आहेत, बघा, मिळत असतात. तसेच पुढे बघा, याचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तुमचा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता काही दिवसांपूर्वी जमा करण्यात आलेला होता. तसेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळी बोनस किंवा भाऊबीज निमित्ताने जमा करण्यात होणार अशी अपेक्षा होती बघा, पण अद्यापही अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेले नाही. त्यामुळे आता दिवाळी आणि भाऊबीजेचा मुहूर्त हुकला, आता नवीन मुहूर्त कोणता राहणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे बघा. दरम्यान आता राज्य सरकारकडून याबाबत माहिती देण्यात आलेली आहे बघा. त्या संदर्भात बघा, आता तुमची आता दिवाळी गेली, भाऊबीज पण गेली, पण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले नाहीत. दिवाळी गेली, भाऊबीज गेली, पण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे खात्यात जमा झालेले नाही. तर ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार, पुढे माहिती बघत राहा, महत्त्वाची माहिती आहे बघा. आता यांचा सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो काही दिवसांपूर्वीच जमा करण्यात आलेला होता बघा. तसेच ऑक्टोबरचा हप्ता दिवाळी किंवा भाऊबीज निमित्ताने खात्यात जमा होणार अशी आशा होती, पण अद्यापही अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे दिवाळी आणि भाऊबीजचा मुहूर्त हुकला, आता नवीन मुहूर्त कोणता राहणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. दरम्यान आता राज्य सरकारकडून याबाबत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे बघा, महत्त्वाची माहिती सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. ऑक्टोबरचा हप्ता लवकर जमा होणार असा संकेत महिलांना मिळत आहेत. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता संपण्यात अवघे काही दिवस उरले आहेत असून येत्या 8 दिवसात सरकारकडून निधी वितरित केला जाऊ शकतो बघा, वर्तवले जात आहे. सप्टेंबरचा महिना उशिराने म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात वितरित केला होता. तसेच ऑक्टोबरचा हप्ता देखील थोडा उशिरा झाला मिळण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेबाबत KYC अजूनपर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणींनी KYC केलेली नसेल तर त्यांनी KYC सुद्धा करून ठेवणे महत्त्वाचं आहे. पुढे बघा, आता तुम्हाला पुढे सांगतो मी, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघा, नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार्श्वभूमीवर KYC प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. निवडणुका संपल्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरू होईल. राज्य सरकारने 2 महिन्यांचा कालावधी देऊन सर्व महिलांना KYC पूर्ण करण्याचे आवाहन केले होते. सध्या KYC स्थगित असली तरी हप्त्यांचे वितरण सुरू राहील अशी शक्यता सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात महिलांच्या खात्यात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची अपेक्षा आहे. असे नक्की झाले तरी महिलांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, तर आता काही महिलांची KYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. तर बघा, काही महिलांचा प्रॉब्लेम सांगतो मी आता. काही काही महिलांनी काय केलेलं आहे, तर त्यांनी बँक खात्याशी जो नंबर आहे तो लिंक केलेला आहे, परंतु आधार कार्डसोबत तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही आहे. तर आधार कार्डसोबत तुमचा मोबाईल नंबर लिंक करा, तरच तुम्हाला पुढे KYC प्रक्रिया करता येईल. तुम्हाला OTP येणार आहे. तर तुम्हाला जरी मेसेज येत असेल परंतु जर तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तुम्हाला KYC प्रक्रिया करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला OTP येत नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आधार आपले सरकार केंद्रावर जा, तर म्हणजे महा सरकारच्या केंद्रावर जाऊन तुम्ही तिथं वेबसाईटवर तो जो आहे तुमचा OTP problem solve करू शकता. तुमचं आधार कार्ड लिंक तिथं मोबाईल नंबरशी करू शकता. तर आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. थोडा बी व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि मोठी नवीन अपडेट आहे. बघा, तुमचा सप्टेंबरचा जो महिना आहे तो ऑक्टोबरमध्ये जमा झाला, तर आता ऑक्टोबरचा सुद्धा महिना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे लवकरच लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तर तुम्हाला 3000 सुद्धा येऊ शकतात, तर तुम्हाला 1500 सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण बघा, 1500-1500 रुपये तुम्हाला खात्यात येऊ शकतात, कोणाला 1500 कोणाला 3000 रुपये असे खात्यामध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत KYC केली नसेल तर त्यांनी KYC करा. ज्यांनी अजूनपर्यंत आधार कार्ड नंबर जो खात्याशी लिंक केलेला नसेल मोबाईल नंबरसोबत, त्यांनी मोबाईल नंबरसोबत आधार लिंक करणं अतिशय महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला पुढील हप्ते मिळणार आहेत अशी माहिती देण्यात आलेली आहे. बघा, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर लाडक्या बहिणींना व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.